वाढदिवस जनसेवकाचा, आपल्या माणसाचा, आदर्श खासदाराचा, कर्तृत्व प्रभावी, प्रवास प्रेरणादायी. खासदार धनंजय महाडिक साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बी न्यूज चॅनेल बी.
22 जानेवारीला अयोध्येमध्ये भारत देश अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत असलेला राम मंदिराची प्रतिष्ठापना आणि राम मंदिर व्हावं ह्या करोडो लोकांच्या ज्या भावना होत्या त्या 22 जानेवारीला साध्य होत आहेत. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते राम मंदिरातील रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. हा देशामध्ये सर्वात जगामध्ये आज आनंदाचा दिवस त्या दिवशीचा आहे आणि हा कार्यक्रम आम्ही अतिशय भव्य दिव्य पद्धतीनं साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्या दिवशी गैबी चौकामध्ये, गहिनीनाथ चौकामध्ये आपण कीर्तन, भजन आणि ज्या वेळेला 12 वाजता रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल त्या दिवशी आपल्या 200-300 वारकऱ्यांच्या टाळ मृदंगाच्या जल्लोषामध्ये, आतिषबाजीमध्ये राम मंदिराचं प्रतिष्ठापन आपण इथं या ठिकाणी सुद्धा करणार आहोत. आता या आमच्या कार्यक्रमाला मला वाटते 1 लाख कुटुंबामध्ये आज जे आम्ही दाखवली पिशवी ती 1 लाख कुटुंबांना आम्ही देणार आहोत. आणि या 1 लाख माझ्या मतदारसंघाचे कुटुंब आहे त्याला आम्ही आमंत्रित करणार आहोत. यामध्ये प्रसाद आहे, यामध्ये आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे तिची निमंत्रण पत्रिका आहे, त्यामध्ये जे रामाचं बंधन आम्ही बांधलेलं आहे ते राम बंधन आहे. त्यानंतर 700 देवालय जी माझ्या कारकिर्दी बांधली त्या देवालयाचं पुस्तिका आहे, कॅलेंडर आहे. अशा पद्धतीचं सगळं साहित्य या पिशवीमध्ये आहे. आणि ही पिशवी ही निमंत्रणाची पिशवी आहे. ही 1 लाख कुटुंबाच्या घरामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते स्वतः जाऊन त्यांना नमस्कार करून त्यांना हे अर्पण करतील आणि त्यांना निमंत्रित करतील. आणि हा भव्य आणि दिव्य सोहळ्याला त्यांनी यावं अशा पद्धतीचं अगत्याचं निमंत्रण आम्ही दिलेलं आहे.
साहेब, एका बाजूला अयोध्येमध्ये राम मंदिर होतं तर दुसऱ्या बाजूला अयोध्येमध्येच ताजमहलपेक्षा मोठी मशीद बांधण्याचं केंद्र सरकारने ठरवलेलं आहे आणि याची विशेष जबाबदारी महाराष्ट्रातल्या नेत्यांवर दिलेली आहे. काय सांगता?
नाही, मी काही माहिती नव्हती पण तुम्ही सांगितलं. ठीक आहे. देशातील सर्व जाती धर्माचे जे लोक आहेत त्यांचे सगळ्यांची धर्माची स्थळं हे चांगल्या पद्धतीनं करण्याचं केंद्र सरकारनं आणि मोदीजींनी ठरवलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो.
आता ते घटक पक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारला पाहिजे, कारण आमचे काही ते घटक पक्ष नाही. आणि त्यांची नाराजी काय, मी फक्त प्रसारमाध्यमामध्ये बच्चू कडूंचं ऐकलं, पण तुम्ही काय सदाभाऊ खोतकरांचं ऐकलं नाही. परंतु काल आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं होतं. मला वाटतं कदाचित ते सांगलीला हजर राहिले असतील, कारण ते खुद्द सांगलीचे होते, त्यामुळे ते कोल्हापूरला एखाद्या आले नसतील.
या कोल्हापूरच्या या मेळाव्यामध्ये नेमकं काय ठरलेलं आहे? सगळे एकत्र तर दिसले.
नाही, येणाऱ्या लोकसभेसाठी निवडणुकीमध्ये दोन्ही ज्या लोकसभे जागा आहेत त्या प्रचंड मतांनी निवडून आणण्याचं ठरलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही सगळे एकत्र येऊन त्या पद्धतीचं एक दर्शन तुम्हाला सर्वांना घडवलेलं आहे.
या जागा कुणाकडे राहतील असं?
आता जागा आत्ता तरी एकनाथ शिंदे गटाच्याकडे आहेत, त्याच असतील असा आमचा अंदाज आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू.
काही बदल होण्याची शक्यता आहे, होऊ शकतात.
आता ते तिन्ही पक्षाची नेते मंडळी ठरवतील आणि जो उमेदवार असेल तो आमच्यासाठी निवडून आणण्यासाठी आमचा महत्त्वाचा असेल.
यड्रावकरनी सुद्धा तीच भूमिका.
आता हे बघा, यड्रावकर हा एकनाथ शिंदे गटाचे आहेत, हे त्यांच्या घटक पक्षाचे आहे. सदाभाऊ खोत आणि बच्चू कडू हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. याचा प्रश्न मला विचारून तुम्हाला काय उपयोग आहे?
घटक पक्षांना सन्मान द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, सन्मान दिला पाहिजे. आता काय त्यांचा असेल ते नेते मंडळी त्यांना बोलवून घेतील, त्यांची नाराजी दूर करतील.
नाही, पण येणाऱ्या निवडणुकीत या घटक पक्षांचा खूप मोठा फटका बसू शकतो, त्यामुळं त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघणं गरजेचं आहे.
नाही, ते बघतील ना, नेते मंडळी त्यांना बोलावतील, त्यांची नाराजी दूर करतील आणि त्यांना प्रवाहात आणतील.
राजेश टोपे यांनी देखील यड्रावकरांची भेट घेतली. तासभर बंद खोलीमध्ये चर्चा त्यांच्यामध्ये झालेली आहे.
राजेश टोपेंची फार जुनी मैत्री राजेंद्र पाटील यड्रावकरांची आहे. ते ज्यावेळी नगरविकास राज्यमंत्री होते त्यावेळेला जयसिंगपूर नगरपालिकेनं त्यांच्या नावानं जलतरण तलाव बांधलेला आहे. यावरून त्यांची मैत्री जुनी आहे. आता ते येणारच होते इचलकरंजीला, तर आपल्या मित्राच्या घरी गेले असतील, जेवले असतील, त्यामध्ये हरकत घेण्याचं कारण काय? आणि आज सत्ता आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना सोडून राजेंद्र पाटील जातील कसे?
कागलमध्ये आपण एकीकडे पाहतो की भाजपच्या वतीनं देखील मोठ्या प्रमाणात, समरजित घाटगेंच्या वतीनं मोठ्या प्रमाणात सोहळा साजरा केला जातो. त्याच्या तोडीस तोड तुम्ही सोहळा साजरा करण्याचा प्रयत्न करतात, काय सांगाल?
नाही, ही काय आमची स्पर्धा नाही. या देशातले 140 कोटी लोक रामनवमी साजरी करणार आहेत, रामाचं त्या दिवशीचा उत्साह साजरा करणार आहेत, त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं करणार आहोत.
मंदिर एक आहे, ते एकत्र येऊन हे सगळा सोहळा करता आला असता, पण राम मंदिर असून देखील या ठिकाणी दोन वेगवेगळे कार्यक्रम.
गट तर दिसतात.
नाही, ठीक आहे. आता प्रत्येकाचे विचार वेगळे असतील, प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी असेल. हा सोहळा कसा साजरा करावा यामध्ये मतभेद असू शकतात ना. सोहळा कुणाचा आहे? रामाचा आहे. आता हे देवालय बांधण्यामध्ये माझा नेहमी मोठं योगदान आहे, तरीसुद्धा हा सोहळा मोठं करण्याचं आणि 140 कोटी लोक साजरा करणार आहेत, त्यामुळे आम्ही केलं म्हणून काय फारसं नवीन नाही.